सर्वप्रथम मी माननीय रविदादांचे आभार मानतो की त्यांनी बिनविरोध करण्यासाठी मला मदत केली. त्यांनी मला शब्द दिलेला की महेश, तू यावर्षी बिनविरोधच होशील आणि त्यांनी शब्द पाळला, कारण नेता असावा तर असा शब्द पाळणारा. त्याचबरोबर मी माझ्या मित्र मनोजचे सुद्धा आभार मानतो, कारण मनोज आणि मी लहानपणीचे मित्र आहोत आणि त्याचा जो ग्रुप आहे, मनोजचे जे कार्यकर्ते ते माझेसुद्धा मित्र आहेत. म्हणून त्याने आपसात वाद नको म्हणून त्याने स्वतःचा ब करिअरचा बळी दिला आणि माझ्या मित्र मैत्री त्यांनी पाळली. त्याबद्दल मनोजच्या मनापासून आभार मानतो.
भाजपची विजयाची घोडदौड सुरू आहे. अनेक नगरसेवक बिनविरोध निवडून येत आहेत.
माननीय नरेंद्र मोदीजी आणि माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये देशात आणि राज्यात जो विकास आहे त्याच्यामुळे अनेक लोक भारतीय जनता पार्टीसोबत जोडत आहेत. त्याच्यामुळे जो जी जनता आहे ती भारतीय जनता पार्टीची पाठी उभी आहे. तुम्ही पाहिलं असेल, अंबरनाथ असेल, बदलापूर असेल, ज्या पद्धतीने नगराध्यक्ष निवडून आले त्याच पद्धतीने कल्याण डोंबिवलीमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टी आणि श- शिवसेना महायुतीचा महापौर बसेल.
आतापर्यंत भाजपचे अकरा ते बारा नगरसेवक बिनविरोध निवडून आलेले आहेत. काय वाटतो, सोळा तारखेचा निकाल कसा असेल?
सोळा तारखेला चित्र स्पष्ट झालेलं आहे. विरोधकच कोणी उरलेला नाही, त्याच्यामुळे मला वाटत नाही की विरोधकांचे पाचच्या जास्त नगरसेवक निवडून येतील असं मला वाटत नाही.
पहिले तर मी रविदादांचे पहिले तर मी रवींद्रदादा चव्हाणचे आभार मानते. नं आमचे जिल्हा प्रमुख नंदूदादा तसेच महेशदादा पाटील सर्वांचे मी आभारी आहे की त्यांनी मला, तसंच आपले खासदार श्रीकांत शिंदे साहेब त्यांनी मला बिनविरोध निवडून दिलेला आहे. कारण शिंदे साहेबांनी माझ्या विरुद्ध उमेदवार नव्हता दिला, आज त्याच्यामुळेच मला शक्य झालेलं आहे बिनविरोध होणं. तर मी सर्वांचे आभारी आहे. तसेच माझी जी जनता इतके दिवस माझ्यासोबत प्रचार करत होती त्यांचेही मी खूप आभारी आहे. सगळ्या कार्यकर्त्यांचे हे यश कार्यकर्त्यांचं आहे. एवढंच बोलून धन्यवाद सर.